हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, एक वाटी पोहे आणि एक वाटी रवा यापासून छान अशी रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे, जी की तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता किंवा मग मुलांच्या टिफिनसाठी करू शकता. तर बघा, दरवेळेस आपण पोहे किंवा उपमा शिरा हे खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं करायचं असतं, त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. तर बघा, इथे आपण उपमा करणार नाही आहे किंवा मग पोहे करणार नाही आहे किंवा शिरा करणार नाही आहे किंवा मग मेंदूवडे करणार नाही आहे, तर नक्की काय करणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, आता इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपल्याला हे पोहे जे आहेत ते घालून घ्यायचे. तर बघा, पोहे सुरुवातीला व्यवस्थित असे निवडून घ्यायचे, त्यामध्ये कचरा वगैरे असतो. त्यानंतर बघा, इथे मी दोन ग्लास पाण्याने हे पोहे स्वच्छ असे धुवून घेणार आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, दोन ग्लास मी यामध्ये घातलेला आहे. आता हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तर बघा, पोहे मी स्वच्छ असे धुवून घेतले. त्यानंतर बघा, इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे सर्व पोहे आपल्याला काढून घ्यायचे. तर बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे मी घालून घेतले आहेत. आता बघा, यामध्येच आपल्याला रवा देखील घालून घ्यायचा आहे. आता बघा, मिक्सरचं भांडं लहान आहे, सर्व एकदम वाटलं जाणार नाही, त्यामुळे अर्धा रवा मी नंतर वाटणार आहे. तर बघा, यामध्ये आता पाणी घालून आपल्याला हे छान असं बारीक वाटून घ्यायचे. तर इथे पाहू शकता, मी छान असं बारीक हे वाटून घेतलं आहे. जो रवा राहिला होता तो सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतला आहे आणि पाहू शकता अशा पद्धतीने हे बारीक असं वाटून घेतले. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. त्यानंतर बघा, इथे मी अर्धा कांदा घेतला आहे, तो आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, जितकं बारीक तुम्हाला कांदा कट करता येईल ना तितकं बारीक तुम्हाला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, असा बारीक कांदा मी कट करून घेते. तर आता इथे कांदा कट करून झाला आहे. त्यानंतर बघा, इथे कोथिंबीर घेतली आहे, ती देखील आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची.
तर पहा, आता मी कांदा आणि कोथिंबीर दोन्हीसुद्धा कट करून घेतला आहे. त्यानंतर बघा, इथे एक टोमॅटो घेतला आहे, त्यातला अर्धा टोमॅटो मी यासाठी वापरणार आहे. तर आता आपल्याला टोमॅटो देखील बारीक असा कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता आपला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून झाली आहे. आता हे जे बॅटर आपण करून घेतलं होतं ना, त्यामध्ये हे सर्व आपल्याला घालून घ्यायचं आहे बघा. तर इथे पाहू शकता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर मी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर बघा पोहे खायचे दोन चमचे मी इथे दही घेतलं आहे, ते देखील यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा, व्यवस्थित असे हे एकजीव करून घ्यायचे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाणी ॲड करा. तर बघा आता इथे मी गॅसवरती तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर बघा अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर बघा एक हिरवी मिरची मी असे तुकडे करून घेतले, ते देखील यामध्ये घालून घेतलं आहे. आता थोडंसं हिंग घालायचे. आता बघा ह्याला छान असा तडका बसला की आपण जे बॅटर क तयार करून घेतलं ना, त्या बॅटरमध्ये हा तडका घालून घ्यायचा आहे बघा. तडका घातल्यानंतर हे लगेचच आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे जो तडक्याचा जो वास असतो ना, सुवास असतो ना, तो पूर्ण बॅटरमध्ये उतरला जातो. तर बघा आता हे मी तडका घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतले. त्यानंतर यामध्ये बघा चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. तर आता हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर बघा इथे गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. आता तव्यावरती बघा तेल घालून घ्यायचे आणि ते व्यवस्थित असं सगळीकडे पसरून घ्यायचे.
तर बघा, तेल गरम झालं की यावरती आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे आणि ह्याचे छान असे उत्तप्पे बनवून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांना नाश्ता दिला ना तर मुलं आवडीने खातील. दरवेळचे ते पोहे आणि शिरा उपमा खाऊन मुलं देखील कंटाळा करतात आणि घरातले सर्वच जण कंटाळा करतात. तर अशा पद्धतीने कधी कधी नाश्ता केला ना तर त्यांनासुद्धा खूप आवडेल. तर बघा, इथे आपण सोड्याचा किंवा इनोचा वापर केला नाही आहे तरीसुद्धा पाहू शकता छान अशी जाळी पडायला लागली. आपण यामध्ये दही घातले ना त्यामुळे. तर बघा, आता हे व्यवस्थित असं पसरून घेतलं की याच्या साईडने आपल्याला तेल सोडून घ्यायचे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून घ्यायचे आणि एक एक ते दीड मिनटं हे होऊन द्यायचे. तर बघा, इथे एक दीड मिनटं झालेलं आहे. आता आपण झाकण काढूया आणि एका हलक्या हाताने आपल्याला हे काढून घ्यायचे. बघा, अगदी सहज निघलं जातं. आता ह्याला पलटी करून घेऊया आणि दुसऱ्यासुद्धा साईडनी एक अर्धा मिनिटभर भाजून घेऊया. जर तुम्ही दुसऱ्या सुद्धा साईडनी नाही भाजलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, इथे मी दुसऱ्यासुद्धा साईडनी एक अर्धा मिनिटभर हे भाजून घेतलं आहे. आता ह्याला पुन्हा पलटी करून घेऊया आणि बघा, ह्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता छान अशी जाळी पडली आहे. आता अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा एक उत्तप्पा दाखवते बनवून. तर बघा, तव्यावरती तेल घालून घ्यायचे. त्यानंतर बघा, तेल गरम झालं की यावरती हे बॅटर जे आहे ते घालून घ्यायचे. आता तुम्हाला किती लहान किंवा मोठं बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही यावरती बॅटर घाला आणि हे असं व्यवस्थित पसरून घ्यायचे. बघा, खूप जास्त पातळ देखील करायचं नाही, उत्तप्पा हा थोडासा जाडच असतो, त्यामुळे बघा अशा पद्धतीने हे पसरून घ्यायचे. त्यानंतर साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती एक ते दीड मिनटं हे होऊन द्यायचे. तर इथे पाहू शकता एक दीड मिनटं झालेलं आहे. आता झाकण काढून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने ह्याला पलटी करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता किती छान असं खरपूस हे भाजलेलं आहे. कलर देखील बघा खूप छान आलेला आहे. आता हे दुसऱ्यासुद्धा साईडने आपण एक अर्धा मिनिटभर भाजून घेऊया. तर इथे बघा, मी दुसऱ्यासुद्धा साईडने एक अर्धा मिनिटभर हे भाजून घेतलं आहे. तर पाहू शकता ह्याला देखील छान अशी जाळी पडली आहे. आता ह्याला सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे पाहू शकता मी सर्व उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि जाळीदार हे उत्तप्पे झाले आहेत. फार वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये ही नाश्त्यासाठी रेसिपी तयार होते. मुलांना तुम्ही नेहमीच तेच तेच नाश्त्याला देत असाल तर मुलं देखील कंटाळतात शिरा किंवा उपमा पोहे खाऊन. तर अशा पद्धतीने एकदा नक्कीच तुम्ही मुलांसाठी उत्तप्पे बनवून देऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.